ज्ञानगंगा अभयारण्यातील पशुपक्षी आणि वन्यजीवांसाठी कार्य करणारे बुलढाणा येथील वन्यजीव सोयरे यांनी वन्यजीवांच्या खाद्याची विचार करून वन्यजीवांच्या खाद्यासाठी उपयुक्त असणारी चिंचेची शंभर झाडे लावण्यात आली. वन्यजीव सोयरे बुलढाणाकडून मागील दहा जुलै दोन हजार बावीस जागतिक मातृ सुरक्षा दिनापासून ज्ञानगंगा अभयारण्यातील संत सेवालाल महाराज टेकडी हिरवी करण्याच्या दृष्टीने दत्तक घेतली असून टेकडी परिसरात वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन करत आहेत. मागील दोन वर्षापासून सदर टेकडी संवर्धनासाठी वन्यजीव सोयरे झटत आहेत. लावलेल्या शंभर झाडांपैकी साठ झाड वाचवण्यात वन्यजीव सोयरे यांना यश आले. कार्यक्रमाची सुरुवात संत सेवालाल महाराज आणि वृक्षपूजनाने प्राध्यापिका डॉक्टर वंदना काकडे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आली. जागतिक मातृसुरक्षा दिनानिमित्त शंभर वृक्षारोपण करून तसेच संवर्धनाचा संकल्प करून साजरा करण्यात आला. खरं तर आज वेळ आली आहे आई माता जननीच्या सुरक्षेसोबतच आज आपल्या धरती मातेची सुरक्षा करण्याची. आज जर आपण धरती मातेच्या सुरक्षेबाबत पावले उचलले नाही तर भविष्यात खूप मोठी हानी आपल्याला सहन करावी लागणार आहे. याचाच विचार करून वन्यजीव सोयरे बुलढाणा आणि वन्यजीव सोयरे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बुलढाणा यांनी ज्ञानगंगा अभयारण्यातील सेवालाल महाराज टेकडी संवर्धन करण्यासाठी दत्तक घेतली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.